शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधील 4 फूट उंची 225 रुपयांना महाराष्ट्रात घरपोच येते. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आजचं लोडिंग चालू आहे. हे 20 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. श्री लक्ष्मण आनंदा काळे, मुक्काम पोस्ट काळेवाडी, पोस्ट वडूज. आता फौजीनी जी रोपं घेतलेली आहेत, पिंटू फौजीनी ही केशर आंबा 2.5 वर्षाचं रोप घेतलेला आहे. 5 किलोच्या बॅगमध्ये आहे, 4 फूट उंची आहे. रोपं आपल्याला खात्रीशीर, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. आणि पिशवी सरळ लावा, ती पिशवी सरळ लावा रोपांची. बघू शकतो आता आपण केशर आंबा 5 किलोच्या बॅगमधलं लोडिंग चालू आहे. इस्रायल पद्धतीनं, सदन पद्धतीनं लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6 ह्यासाठी प्युअर कोकणातील केशर आंबा, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, स्वतः बांधलेली कलमं बघू शकतोय. आता हे 3500 रोपाचा प्लॉट आहे. ही जी रोपं आहे ती आपल्याला 225 रुपयांना महाराष्ट्रात घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे.